त्याची ड्युटी काय संध्याकाळी? का आला ते जाऊन? हा हा, जाय म्हणा तुम्ही माय घालायला संध्याकाळी. चांगला गांड बारीक करू सर काम कर म्हणा भाड्याच्या भाड्या. पैसे भर म्हटलं पंधरा हजार.
तर बघा ही रेकॉर्डिंग ऐकली तुम्ही, बघा कशी शिव्या देते बाया आणि किती विचित्र शिव्या देते. तिला एवढं बी वाटत नाही का आपला लेक आहे मोठा धाटा, तर असेच बोलतात. आणि अगोदर बघा आली आणि शिव्या दे दिल्या घरामध्ये येऊन. नुसतं यांची दादागिरी, एवढी दादागिरी वाढली यांच्या हद्दीच्या बाहेर. आणि नंतर पाच दहा मिनिटांनी ती गेली आणि नंतर लगेच पोरगं आलं आणि पोर पोराने पण खो शिव्या दिल्या. तो काय बोलला माहिती आहे का, कुठे गेला, तनूला बोलला कुठे गेला तो बैल भाड्या. तर इतके विचित्र लोक आहे हे. तर खूप तोंडामध्ये शिव्या येतात, पण यांच्यासारखी मी बिनलाजी नाही आहे. हे बिनलाजे झालेले आहे, हिने पैशासाठी काते आलेले आहे. आणि ते बोलतात त्यांना की आम्ही तिला तर अख्खा पगार बंदा पगार आम्ही तिला खाऊ देणार नाही. म्हणजे काय, यांचा लेक ड्युटीला आहे, सरकारी ड्युटीला, आणि खूप असे पैसे येऊ राहिलेत. तर इतके विचित्र मायबाप मी अजून पण पाहिले नाही कोणाचे, आणि भाऊ पण नाही बघितला. त्यांनी भाऊ बोलल्याच्या बाद ते घरी नव्हते. मी सांग सांगितलं त्यांना की तुमचा भाऊ असा बोलला, तर त्यांनी त्यांच्या वडिलाला फोन लावला. तर वडील पण बोलता बोलतोय की तू तुझ्या भावाकडं पाहत नाही आणि काय बाय कोण पोरगी करतो, त्यांनाच पैसे लावतो. या यांचा लेक का यांच्या लेकाचा का हातपाय मोडले का, काय म्हातारा झाला का, जवान आहे ना, काम करायचं ना, दन दन वेगळा राहतो. जवळ पैसे भेटले मायबापाकडून तोपर्यंत मायबापाला पैसे खाऊ लागला, आणि आता मायबापाचे पैसे संपले तर वेगळा राहिला. सगळं त्याच्या त्यालाच लावलं त्यांनी, प्लॉट विकले तर सगळं त्याला त्याचंच केलं, गाडी घेऊन दिली. आम्हाला तर रुपया नाही उलट घेतले महिन्याला, त्यांनी कधीच रुपया दिला नाही. म्हणजे जे करतं तर त्याला त्याला आणखीन बोलायचं, त्याला आणखीन शिव्या द्यायचा. गल्लीमध्ये येतात, घरामध्ये यांची एवढी हिंमत वाढली ना, घरी येऊन डायरेक्ट शिव्या देतात. यांची आता ही खोड मोडायची आहे मला लवकरच. तर असे विचित्र आहे. आणि खरंच माझा संसार खूप तारेच्या कस तारे तारेवरती चाललेला आहे खूप. यांनी मग खरंच संसार करावं की नाही आता मला प्रश्नच पडलेला आहे. तर त्यांना ती पण लाज वाटत नाही की आप याची पहिली बायको, आपल्या लेकाची पहिली बायको पण राहिली नाही, आता ही हाय हाय तर हिला तरी संसार करते तर करू द्यावं. यांच्या खोडीमुळंच ती गेलेली आहे.
यांनी खूप असंच वागले तिच्या संग पण विचित्र, म्हणून ती राहिली नाही. आणि खरंच मला असं वाटतंय की ती राहिली नाही तर तिचं खूप छान झालं. तिने घटस्फोट घेऊन खूप छान केलं. आणि मी संसार करते तर मला हर म्हणजे यांनी इतकं मुश्किल केलं आहे जगणं आमचं. नुसतं यांना पैसा लागतो, यांना पैसा द्यायचा कुठून, मला तो प्रश्न पडला की यांना पैसे द्यायचे कुठून आम्ही. तर खूप विचित्र आहे आणि खूप असे घाण, काही पण शिव्या देतात, त्यांना काहीच वाटत नाही जरा बी शिव्या देताना. तो बी आला की त्या लाज वाटत नाही जरा बी. आपला मोठा भाऊ आहे तर इज्जत करत नाही, काही पण विचित्र बोलतो. बैल भाड्या ही कोणती बोलायची पद्धत झाली. आणि मी जर बोलले असते तर भांडण शिलगलं असतं, पण आता नाही, आता मी बोलणार आहे. आता तो जर घरी आला की जे व्हायचं, जेवढे भांडणं व्हायचे तेवढे होऊ देणार, पण मी बोलणार याला. जोपर्यंत मी बोलणार नाही तोपर्यंत हे असेच करणार आहे. घरी येऊ येऊ धवसा देणं, भांडणं, बस यायला तेवढंच जमतं, बाकीचं काहीच जमत नाही. म्हणजे यांना जरा बी लाज वाटत नाही की ह्या भांडणापायी एखादं मेलं तर काय करा करणार. मुलगी माझी घाबरती, घरी येऊ येऊ भांडतात. पोरगी घाबरते, तिला सवय नाही. आम्ही आमचे वेगळं राहतो तर आम्ही आमच्या घरामध्ये तमाशा नाही करत, भांडणं नाही करत. आणि यांच्या चालीमुळं, अशा चालीमुळं आम्ही वेगळं राहिलो. आम्हाला हा त्रास सहन होत नव्हता. असंच.